So hey guys, welcome to my channel Seemadarji vlog. So आज का व्लॉग है वर्सोवर का. निखत दी ने आज मुझे शो दिया है, तो आज मिलेंगे फिर से एन के ग्रुप. I don't know कि ग्रुप है या नहीं, पता नहीं, लेकिन पता नहीं क्या होता है, देखते हैं आगे आगे. लेकिन मेरा ब्लॉग आज बिना स्किप किए, जैसे आप पूरे हर हर एक ब्लॉग देखते हो वैसे ही देखना. तो अभी मैं जा रही हूँ डायरेक्ट नायगाव स्टेशन, तो चलो मिलते हैं. माधुरी ताई आली. माधुरी ताई, कशी आहेस?
खूप दिवसातून आपण भेटलोय पुन्हा.
हो
पुन्हा आपले रुटीन चालू झालेले आहे.
झाले. आता वहिनी, अं, दीदी आता तिथे विचारायला गेली, आली.
रिक्षा विचारायला गेली.
हा, आली ती पण. चला, आता आम्ही काहीतरी प्यायला आलोय आणि चहा प्यायला आलोय.
हा, खायचंय का काय तुला? मस्का पाव वगैरे काय खायचंय?
मग बरं, चला बघ दी चहा आणि मला पण सांगा, मला पण आवडतं मस्का पाव.
बघा, मस्का पाव पाहिजे की चहा आणि मस्का पाव. हा. बघा, तो मस्का पाव दे हो, दोन मस्का पाव, दोन मस्का पाव आणि चहा.
दीदी आता ऑर्डर देते. आहे.
मी पाठवीन ना तुला.
चेस. आतमध्ये मग आता काहीतरी स्टॉल ओपन होत आहे आणि काय काय बंद आहे. हा गेम सगळ्यांना माहितीच असेल. आणि अचारचा स्टॉल, हा एक कुठला तरी गेम आहे, मला पण माहिती नाही आहे. पिझ्झाचा स्टॉल हा आहे आमचा स्टेज. खूप दिवसानंतर भेटलो.
बरं आहे. हो, खूप दिवसानंतर.
कधी आलेले?
मी सहा वाजता येऊनच बसलोय.
अच्छा, ओके. चला, आम्हाला तयारी करायची, आम्ही जाऊ.
हो.
चला, आता आम्ही पोचलोय. मग आता मेकअप करायचं, नंतर भेटूया, कारण की आम्हाला खूप घाई घाई झाली, कारण की आपल्याला उशीर झाले भेटायला, सॉरी यायला. मग आता मेकअपचं नंतर भेटू. आम्ही सगळे रेडी राहिलो आहोत, सगळे आता कॉस्ट्युम वगैरे घालताय. जीत आता एंट्रीला गेलाय, मग त्याच्यानंतर जीत आल्यावर जीतला भेटवते. आज खूप सिम्पलसा लुक केलाय मी.
आणि लोणी म्हटलं तर लोणी बनवताना आपल्या डोळ्यासमोर येतं दूध, दही आणि त्या दह्यापासून बनवणारा ताक आणि ताकापासून बनलेली ती लोणी.
हाय जीत. होय, हाय, कशा आहेस?
हा कर वसूल करणारा श्रीकृष्ण. आणि या श्रीकृष्णावर आधारित एक असं सुंदर.
आम्ही दोघांनी एंट्री केली आहे.
शेअर करणार आहे, तुम्हाला नक्की सांगणार आहे अशा
मग मी व्हिडिओ टाकलाय, मग तुम्हाला
मी गवळण
गोष्टी.
आवडलं.
केलंय, मी कृष्णा केलंय, मी जा कृष्णा आज.
आता इथे लहान मुलं भरपूर
ओ ऑर्गनायझर आला आहे खूप उशिराने. हे टायमिंग आहे. आता ब्रेक भेटलाय आम्हाला, मग आम्ही थोडासा आराम करू, मग काहीतरी खाऊ, मग त्याच्यानंतर भेटूया. फॅन नाहीये. आता सगळे बसले. हे बघा जीतचं कपडे बघा. जीत उभा राहा, दाखव. वा,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
आता हे दोघं पण बसले. काय खाते दीदी? बाहेर जीजू बसले. दीदी जीजू बसले बाहेर. बाई, जीजूला कपडा नाही दिलास काय? जीजू.
उनको छोटे भैया बुलाओ अभी, छोटे भैया बुलाओ.
हाँ छोटे भैया बोलो बोलो बोलो, छोटे भैया बोलो.
क्या हुआ गाना मैं बोलूं?
फायनली आमचा शो संपला आहे. मग सगळे आता पॅकअप करताय.
जो टेन्शन दिसतोय तो टेन्शन कमी करा, कारण त्यांच्यासाठी टाळ्या, टाळ्या होऊन जाऊ द्या तुमच्यासाठी.
मग सगळ्यांना मी लास्ट टाइम दाखवते आणि पॅकअपच्या नंतर
पुन्हा एकदा आपण टाळ्या कशा वाजवल्या पाहिजे?
निखत ताई आणि हा जीत आणि हे दीदी.
एकदम कडक.
दीदीचा ऑलमोस्ट झालंय पॅकअप, <laughs> भूत झाली आहे.
मंडळ त्यांच्या निर्मित
आणि निखत ताई पण. निखत ताई बघ इकडं पॅकअप.
तुमच्यासमोर जो मित्रांना बाजार असा नजराणा सादर झाला त्याबद्दल मी पुन्हा एकदा.
वगैरे पण खाली झाले, आता आम्ही चाललोय. Okay bye.